DNA news Nashik, शोध सत्याचा.
इगतपुरी व त्र्यंबक तालुक्यात मुसळधार पावसाचं थैमान, रस्त्यांवर पाणी आल्यानं वाहतूक ठप्प. आदिवासी पाड्यातील ग्रामस्थांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे आदेश. इगतपुरी व त्र्यंबक तालुक्यात गेल्या काही तासांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालाय. अनेक अंतर्गत गावांचा संपर्क तुटलाय. रस्त्यावरून पाण्याचा प्रवाह सुरू असल्यानं वाहतुकीला अडथळे निर्माण झाले. धारगाव येथील आदिवासी पाड्यांमध्येही पाणी घुसल्याचं चित्र आहे. वाढत्या पावसाच्या पाण्यामुळे धोका लक्षात घेता ग्रामपंचायत प्रशासनानं स्थानिक ग्रामस्थांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित होण्याच्या सूचना दिल्या. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सतर्क असून नागरिकांना गरज नसताना घराबाहेर पडू नये, तसेच प्रशासनास सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलंय.